या बिल्डिंग मध्ये आमच्या आत्तूचं घर आहे. फ्लॅट घेतलाय त्यांनी. चलो. हा, आम्हाला घेऊन चाललाय बरं का छोटा बच्चू आमचा गोलू मोलू.
बस बस.
बापरे देवांश, तू किती हुशार आहे.
मग गोलू मोलू घेऊन चालला.
लिफ्टनी कसं जायचं? एकटं सुद्धा येऊ शकतो बाई कधी कधी.
लिफ्टने घेऊन चाललाय आता आम्हाला हा.
त्यांनीच आणलं होतं पहिल्या वेळेस त्यांनी.
आहे ना?
बाबा तर इथंच होते ना.
इथं भारी हो तिथल्यापेक्षा.
पिल्लू नाही आहे मी.
पिल्लू नाही, डॉक्टर आहे.
बाबा.
डॉक्टर आहे.
डॉक्टर आले व्हिजिटला.
आत्तूच्या घराच विजिट करायला आले इथे.
दुसरा.
दोन्ही.
भारी. चला आता लिफ्ट मधून उतरायचं आणि घर बघायला जायचं आहे ना. देवांशने बघितलेलं आहे आधी, त्याच्या पप्पाने बघितलंय, मम्मीने, मी नव्हतं बघितलं म्हणून आता आम्ही पण.
किती याच्यावर जायचं? सातवी.
सातव्यामध्ये.
दोन दोन मम्मी आहे.
दोन दोन मम्मी हो इथं, ही एक मम्मी, ही एक मम्मी आहे ना.
नाही नाही, आरसात एक मम्मी, इकडे एक मम्मी.
असं आहे का?
इकडं. हा.
इथे एक मम्मी, इथे एक मम्मी, दोन दोन मम्मी आहे गोलीच्या आणि दोन दोन पिल्लू.
आणि दोन दोन पिल्लू. आणि दोन दोन आजी भार्गव.
चला
इतक्यात आलाय ना 2 मिनिटात.
इकडं लिफ्ट आलो आता आम्ही इथं.
अरे बापरे, कधी आला रे? मस्त आहे.
आलो आता.
आणि ते काय इकडे इकडे जेवण
एक एक
हा, मी कालच पाहिलं.
उघडी आहे तर सगळ्या धूळ आली तिकडं.
हा,
परवा नाही का रे मी तुला.
ती गडबड आपण खाली गेलो
किती छान दिसतंय इथून व्ह्यू.
हा.
आणि ती गडबड मागून नाही आली का?
ते मोनी थांबली होती, तिने व्हिडिओ काढण्याच्या नादात
इथून दिसतो असं.
हा, ते
तिला ते गुरुजीची पूजा उचलायची होती ना.
वाव.
हा, त्याच्या ह्याच्यात ती होऊन गेली, मागं जाईल.
हे हॉल.
हो.
इकडं काय आहे? इकडं आहे ही एक बेडरूम आहे इकडं अशी. अजून काही शिफ्टिंग नाही केलं त्यांनी, फक्त घेऊन ठेवलेलं आहे. हा, असं म्हणजे
एक
इकडं टॉयलेट बाथरूम आहे असं मस्त. परत पाहणार मी व्हिडिओ. इथे एक बेडरूम. 2 BHK आहे ना, आहे ना?
थ्री.
3 BHK आहे.
ते तीन आहे तिकडे, एक बेडरूम.
चांगलं आहे का मग, परवडलं.
हा,
हे बघा, असा व्ह्यू दिसतो इथून मस्त.
काय भारी दिसतंय नाही का?
हा, बघा किती छान व्ह्यू आहे.
बघा, आपण हा समोर
हा, आपण नाही का काल येतात होते इकडे.
हे आज
इकडं आमचं घर आहे.
मला दाखवा ना.
इथं त्यांनी घेतलं फ्लॅट.
हा, इथं आजी
असं वातावरण मस्त आहे.
त्याला दाखव, त्याला दाखव.
कसं व्ह्यू दिसतो इकडं. अजून काय, इथं एक बिल्डिंगचे काम चालू आहे ना, त्याच्यामुळे मटेरियल विटेरियल सगळं पडलेलं आहे. बघा इकडं काम चालू आहे. आणि इथं वातावरण एवढं भारी आहे ना, इकडं बघा किती छान दिसतंय.
हे मोकळं राहील.
मस्त डोंगर बिंगर, गोगा बाबा टेकडी आहे तिथं.
सगळं मोकळं राहील.
मस्त व्ह्यू आहे.
वातावरण मस्त आहे.
इथं काम चालू आहे बिल्डिंगचं. एक बेडरूम आहे ती.
ते समोरचा डोंगर, ती देवी आहे का ती? ती समोरचा.
हा, ती ती हे ना ती आपला.
गॅलरीतून गेल्यानंतर ही बेडरूम आणि इकडं बाथरूम बिथरूम आहे. ही एक बेडरूम. इकडे गेल्यावर किचन. किचनचं काम बाकी आहे अजून. इथं किचन पिलू. तर इकडं एक गॅलरी किचनच्या बाहेर. किचनच्या बाहेरचा व्ह्यू बघा. हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. वाव, किती छान. किचन झालं का? तर इकडे एक बेडरूम आहे.
मग ती ती गॅलरी जी आहे ना, ती गॅलरी काढली तुम्ही?
ही एक बेडरूम. हा.
ती काढून टाकली.
इकडे हे बाथरूम.
ती गॅलरी काढली.
दुसऱ्या गॅलरी आहे.
हे हॉल आहे ना? हा.
दुसऱ्या.
थांबा.
खोटं खोटं करायचं.
ऐ! अहो, ओरडू नका.
तू काय माहिती दात काढी तू काय?
मग काय?
बस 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 बस. ठोकी तो काय आता?
इथं तुम्ही उंबऱ्याचं पूजन गुरुजींनी करायला लावलं. उंबरा पूजन करा, तोरण लावा.
बाय कर आजीला. भार्गव.
मग यायचं.
आजीला बाय कर.
बाय बाय कर.
बाय.
करत ग.
अशी पा पा दे ना. कसं हसते, लाजते.
ते गाडीत बसले, मजा आली तर.
दादा कुठे? दादा बाय दाद्या.
पुन्हा.
हा, निघू काही.
किती बरोबर झाड आहे इथं. गुलाब. हम्म? जल्दी. हे पण चांगलं असतं का ठेवलेलं झाड. शमीचं तर लय पाव. शमीचं घ्यायचंय मला एक झाड. हे चांगलं वाटतं ना?
छोट.
हम्म? छोटच बरं आहे ना? वाढन ना का नाही? का हे घेते बाई, ही जरा चांगलं दिसतं का? नवीन नवीन पालवा फुटला या. हे बघ. हम्म?
घे.
कोणतं चांगलं वाटतं?
कोणतंही चांगलं.
हे चांगलं वाटतं ना?
हे हे घे. हे जरा बसल व्यवस्थित गाडीत सरळ.
टिकन का पण येईल ना व्यवस्थित?
येईल ना.
व्यवस्थित फुटतं ना?
हाँ, उसी।
है ना? गुलाबाच पाहिजे एक हो.
कुंडी 150, प्लेट 40-40 का है। अरे प्लेट 30 का है, कुंडी 80-80 का है। छोटा कुंडी भी है।
या.
तो बोलिए कैसे कैसे लगा?
कोणतं चांगलं वाटतं? हे बघ, हे गुलाब.
कोणता?
हे इकडंच ना? हा, कोणतं चांगलं वाटतं हे? याला बघा ना किती कळ आहे.
हम्म. घ्यायचं का हेच?
दिसलं? हे चांगलं वाटतं. कितीच आहे
50 रुपये का है।
हे? 50 काय?
हाँ।
काय करायचं, घ्यायचं?
घे.
पान आहे तुमच्या मागची दुसरं.
नाही, घे ना, घे, तेच चांगलं.
याला लय काय ते पण मला आतून ठेवावं लागेल नाही ना?
सब में कली है, इसका भी है।
अच्छा, चार पाच काय दाखव.
फांदी भी फूटा है।
ते काय नवीन पालवी फुटतंय त्याला, ते चांगलं आहे.
याला पण फुटलंय ना?
कुठलं आहे नवीन?
मग हे नवीनच फुटलेलं आहे. हे पण नवीन फुटलेलं आहे. हे चांगलं वाटतं मला.
ठीक आहे, घे मग.
तुम्हाला बसा. घेतले आता आम्ही झाड मस्त पैकी.
180 का?
तिकडून घ्या. घेतले आता आम्ही झाड. निघायचं आता.
कुठे चालला रे? आहे. थंडी वाजली.
भाजी टाकून दे ना. तर आताच आमचे जेवण बिवणं झाले आणि आता फायनली आम्ही परत निघालेलो आहे. भार्गवमुळेच थांबावं लागलं आम्हाला खरं म्हणजे. तर भार्गवसाठी आम्हाला थांबावं लागलं होतं, त्याला भूक लागली होती म्हणून. आणि मग आम्हाला यांना पण लागली होती.
मग थांबलो आम्ही, मग जेवण केले आम्ही.
यांना लागलीच असेल भूक, सकाळी जेवले होते ते. आणि आपण मागशी एक चपाती खाली होती.
खाली ती मी चपाती.
आम्ही घरून डब्बा घेऊन आलो होतो, मग थोडं थोडं खाल्लं होतं मम्मीने मी गाडीत, पण यांनी नव्हतं खाल्लं, यांना लय भूक लागली होती. मग थांबलो आम्ही. आता जेवण वगैरे झाले आमचे, घाटाच्या खाली उतरलोय. आता अजून किती राहिलो? एक तास, एक दीड तास, एक दीड तास आहे अजून आम्हाला इथून निघायला.
अजून असं एक दीड तास.
आता इथे झाले 7:45, आम्हाला 10 वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही.
10 वाजेपर्यंत. 9:30, 10.
मागच्या टाइम पण या हॉटेलला थांबलो होतो आम्ही, व्हिडिओ पाहिला असं, पण काही जेवायला नव्हतं गेलो आपण.
जेवण.
जेवण नाही, काहीच नव्हतं, चालूच होत त्यांची स्वच्छता है ना. आता चाललोय, जेवण चांगलं आहे म्हणून आम्ही इथंच थांबत असतो कायम.
दादा कुठे? दादा, दादा.
राधे कृष्ण.
चावतो पाय कसा आजीला चावू राहिला हा. सोडली होई? गोळी सोडली? अगं बाई, अगं बाई, दात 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 भार्गवचे दात बघा. अगं बाई, आले बाबले, आले बाबले, लय खुश आहे. कुठे चालला? जळगावला? जळगावला चालला. ई? हा, हाय कर, हाय हाय. आम्ही चाललो जळगावला.
आम्ही आमच्या आमच्या घरी जळगावला, आमच्या म्हणजे आमच्याच.
अजून काहीतरी घ्यायचं होतं ना?
अरे याची औषधं आणि अजून काय काय घ्यायचं?
औषध घ्यायचे. अजून काही नाही.
हे बघा, असे फ्लॅट मध्ये कसे गाड्या उभ्या करायला जागा लागते.
हा, आता यांनी तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे आणि भार्गवला मी झोपी घातलंय झोळी. आणि पसारा बघा, म्हणजे एवढा काही नाही आहे, थोडासाच पसारा झाला आहे. आता तो आवरावा लागेल मला उद्या हे सगळं इकडचं बघू शकता.